हो, नाश्ता रेडी. Fast come fast. आज सँडविच आहे, चीज सँडविच. जस्ट ताजी चटणी आहे. मस्त सगळ्या गोष्टी तयार करून ठेवलेल्या आहेत. ताजी ताजी आवळा आणि ढबू मिरचीची चटणी, कॉफी तयार आहे. हा हा हा, चीज सँडविच. या, चला, सुरी आहे ना तिथं? Sandwich is ready. घ्या, मस्त निम्मे करून दिलेत म्हणजे खायला सोपे पडतात. चला चला, मस्त मस्त सँडविचला चटणी लावून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती कांदा, टोमॅटो सगळं पसरून घेऊ. कांदा, टोमॅटो आणि काकडी या गोष्टी पाहिजेतच, तरच टेस्ट छान येते. मस्त मस्त सँडविच. कुठेतरी सँडविच खाल्लं की कुठेतरी गावाला गेल्याचं फील येतो. आता हे सँडविच असंच्या असं उचलून तव्यात ठेवूया. चीज घालूया. त्याला चीज खिसून घातलेला आहे, त्याच्यावरती गॅस लावलेला आहे बारीक. यावरती आता आणि थोडेसे प्रेस करायचे. म्हणजे तुमच्याकडे टोस्टर वगैरे काय पाहिजे असं काय अजिबात नाही, पण हा तवा मात्र कायम याच्यासाठीच ठेवायचा. मस्त असं जरासा प्रेस करायचा, मस्त लागतं. आज मी गार्डनमधल्या बायकांना अंजिरा आणि स्ट्रॉबेऱ्या नेल्या होत्या खायला. म्हटलं काहीतरी आपलं जरासं, नाहीतर सकाळी काय संध्याकाळी काहीतरी कार्यक्रम असला की सकाळ होतोच, संध्याकाळी काय होतच नाही ना. तसं नाही झालं, सकाळी काही होत नाही, संध्याकाळी काही ना काहीतरी कार्यक्रम असला की आपण घरात करतोच की. तर आजच मी सकाळी तो असं सगळ्याजणीच काही ना काहीतरी घेऊन येतात, मीच नेलं होतं असं काही नाही आहे. चला, आता हे उचलताना असं धरायचं, असं घ्यायचं आणि मग दुसऱ्या हाताने उलटायचं. मस्त झालंय ना खमंग खरपूस, जळलं नाही. मागच्या वेळेला जरा जळली होती, म्हणजे मला अजूनही अंदाज नव्हता या सगळ्याचा.
एका वेळेला 3 होतात. तर चला आणि एक करूया मावशींच्यासाठी. आपण कुठेही बाहेर फिरायला गेलो की पहिल्यांदा हॉटेलमध्ये जातो, मग वडा खायचा, भजी खायची, सँडविच खायचं, जे पदार्थ घरात होत नाहीत ते खायचे, असं असतं ना. तर आता बाहेर जायचा मूडच सगळा संपला, कारण सगळ्या हे आपण घरातच करतो व्हरायटी, ज्या आपण बाहेर हॉटेलमध्ये घेतो किंवा फिरायला गेल्यावर घेतो त्या आपण घरातच खाल्ल्यावर फिरायला जायचा मूडच राहत नाही, असंच होते ते. कारण इथं पोटभर खाल्लं जातंय, रोज खाल्लं जातंय. चटणी तेवढी तयार करून ठेवायची बघा अशी मस्तपैकी. ही बघा चटणी दाखवली मी तुम्हाला. नारळ नसतो माझा याच्यामध्ये, फुटाण्याची डाळ, पुन्हा फोडणी तयार असते ती, त्याच्यात शेंगदाणे असतातच, कढीपत्ता असतो, मिरची असते, पुन्हा याच्यात पुदिना घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, हे आहे काय जिरं आहे, तिखट आहे, तिखट नाही आहे, मीठ आहे, प्लस याच्यामध्ये साखर आहे, आवळा आहे, कांदा एक घातलेला आहे, लसूण आहे, आलं आहे, आणि काय राहिलं ढबू मिरची. एवढं सगळं मिक्स केलेलं आहे. आणि एवढंसं माझ्याकडे खोबऱ्याचा तुकडा होता तोही त्याच्यात टाकून दिलेला आहे. आणि अशी मस्त ताजी ताजी चटणी चला तयार झालेला आहे. एवढा चीज आहे, एक चीजला एका सँडविचला एवढा चीज बास होतो. आणि इकडे हेही माझं तयार आहे आता. तर आता हे आपण काढू. एका हाताने मी काढायचा प्रयत्न करते, काढू शकते म्हणजे मी एका हाताने काढून याच्यावर ठेवू आपण. असं काढताना काढता येतो पण उलटता येत नाही, उलटताना दोन हात लागतात. तर आता आपण हे ठेवू यावरती. गॅस बारीक आहे आणि आता हे खिसून घालू त्यावर. गॅस बंद करून ठेवलेला आहे कारण मावशी अजूनही उगवलेल्या नाही आहेत, येतील आता. आणि ऑलरेडी तवा खूप गरम झालेला आहे, मग जळून जाईल ते. तर आता हे असं ठेवलेलं आहे, गॅस बंद. आणि हे आता आपण एका दोन भाग करू म्हणजे खायला सोपं पडतं. अगदी टिपिकल हॉटेलचा फील येतो खाताना. किती मस्त. कष्ट आहेत पण छान वाटतं खायला, घरातल्यांनाही छान, आपल्यालाही छान. आहा, आता आपणही नाश्ता करूया. काकांचा झालेला आहे करून, काय सुंदर झालेला आहे. तुम्हाला टोस्टरची वगैरे घरात गरज नाही, तवा एक ठेवायचा, जुना तवा, जुन्या तव्यावर करायचे.
सँडविचचा तवा ठरलेला, चपातीचा ठरलेला, भाकरीचा ठरलेला, डोशाचा ठरलेला, ऑमलेटचा ठरलेला. कारण भरपूर तवे असतात ना आपल्या घरात, मग प्रत्येकाचा वेगळा ठेवायचा. शेंगदाणे भाजायचा वेगळा. मस्त म्हणजे मस्त. तसा हा नाश्ता दिसायला फक्त सोपा आहे, कारण ही सगळी आधी चटणी तयार करायची, त्यासाठी ते सगळं साहित्य जमवायचं एकत्र, चटणी करायची, त्यानंतर सगळं कटिंग करून घ्यायचं, टोमॅटो, काकडी, कांदा लावून घ्यायचं सगळं, थोडंसं भाजायचं, मग खायचं. कुठलाही नाश्ता असू दे, 1 तास जातोच. म्हणजे सुरुवात करून शेवट होईपर्यंत 1 तासाचा आहेच तो प्रकार. कुठलाही नाश्ता असू दे, तयारी करणं पटकन 10 मिनिटात होईल हो, पण बाकीची तयारी नाही का. उद्या ह्या गोष्टी करायच्या म्हटलं की आज काकडी, टोमॅटो, कांदा सगळं आहे की नाही बघायचं, चटणीचं साहित्य आहे की नाही बघायचं, मग ती ताजी चटणी करायची. झटपट काही होत नाही, वेळ लागतोच, पण समाधान मिळतं. विटॅमिनची गोळी घेतली, घ्या आठवणीने, घ्यायला पाहिजे. जरी इतर सगळं जात असलं तरी एक मल्टीव्हिटॅमिन घेऊन टाका विशिष्ट वयानंतर, त्रास होत नाही हो. आहे समोरच ठेवली, चहा पिताना देते. सकाळचे सत्र संपलेले आहे, आता आवरावरी. मावशी येतील ना, जागा करून द्यायला पाहिजे सगळं आवरावरी करायला. पुसापुस. ये ग, खाऊन घे, तुझं ठेवलंय. आणि चहा पण घे, ये चहा. आता तुझ्यावर परत एकदा आम्ही येणार. ह्याच्यात ठेवलंय खाली. असं मस्त झालंय.
साडीवर घालता येईल तुम्हाला.
होय, असं झालं.
काळा काळा कलर असल्यामुळे, प्लेन काळा असल्यामुळे.
काळावाला ना. आता मगाशी मी ग्रे घातला होता याच्यावर, तो माझ्या लक्षात आलं की इतका सैल आहे एका बाजूने, म्हणजे एका बाजूने म्हणजे सैल आहे. मग आता हा परवा 150 रुपयेवाले घेतलेला हा ब्लाऊज,
हम्म. हम्म. छान वाटत.
मग म्हटलं हा चांगला वाटतो याच्यावर, छान वाटतंय की.
छान वाटत.
आणि 150 रुपयेवाले हे फुल हाताचे आहेत ना. आता सगळ्या रील्सला, सगळ्या यूट्यूबला तेवढे हेच ब्लाऊज आहेत.
होय.
तर म्हटलं की आता त्याला टीप मारली हाताने,
हम्म.
आणि म्हटलं की ठीक आहे, मग मला ह्याच्यावरचा एक ग्रे शिवून दे फ्रिलचा.
हो.
आता आणा शिवून.
हो, आणते.
काय किती ब्लाऊज शिवायचे, किती साड्या घ्यायच्या. चला चहा पिऊया या. एवढ्या साड्या ब्लाऊज घेते काय सगळेच जण हल्ली ब्लाऊज आणि साड्या फार करायलेत.
आता सगळं स्वस्त झाल्यामुळं रोज <laughs> प्रत्येकाने.
तुझे तर ब्लाऊज बघावं तेवढं भरपूर असतात. तुझे बघून मला आणि ब्लाऊज घालावेसे वाटतात, माझे बघून आणि चार बायका ब्लाऊज शिवायला लागल्यात हल्ली.
होय.
आणि शिवणाऱ्या पण खूप झाल्यात आणि शिवायला खूप जण.
हम्म.
म्हणजे पूर्वी कसं होतं, एक ब्लाऊज 10 साड्या, आता नाही 10 वर 10. आणि वर एकमेकींना म्हणायचं मॅचिंग ब्लाऊज असेल तरच मजा येते <laughs> असं म्हणायचं.
होय.
आणि
आता विदाऊट घातलं तरी मॅचिंग होते, सेम घातलं तरी मॅचिंग होते.
हां, आता माझ्याकडे तू परवा एक ग्रे शिवली होतीस बघ, मगाशी घातले होते मी याच्यावर, आता मी टीप घालून घेतले ते याच्यावर घालून सकाळी आज वॉकिंगला गेले होते.
हा. हम्म. हम्म हम्म.
बायका ओरडायला लागले सगळ्या, तुम्ही तसले ते काय घाणेरडे घाणेरडे कपडे घालून येतात तेच तेच, तुमच्या साड्या कधी बघायच्या आम्ही.
हा.
मॉर्निंग ग्रुप ग आमचा सगळा, आज्जा ग्रुप.
हम्म.
मग म्हणून बरं चांगल्या साड्या नेसायच्या म्हणजे आंघोळ करून जायला पाहिजे.
नाही, होय तेच.
मग सकाळी लवकर उठून आंघोळ करून मग आज आवरूनच गेले होते वॉकिंगला.
हम्म. आवरून.
चला सकाळी एकदम मॉर्निंग बेस्ट बेस्ट झालेलं आहे. किती फ्रूट्स आले होते बघ आज.